नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरात आता दोन स्पर्धकांची एंट्री होणार आहे. मित्रांनो, हे दोन स्पर्धक म्हणजेच बिग बॉस सीझन 3 मधील जय दुधाने आणि उत्कर्ष शिंदे आहेत. मित्रांनो, जय आणि उत्कर्ष हे आता बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री घेणार आहेत. नुकताच जयने त्याच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये हे दोघेही बिग बॉसच्या सेटवर येताना दिसत आहेत. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये जयने लिहिलं आहे, लवकरच येतोय गप्पा मारायला, त्यामुळे पाहत रहा बिग बॉस मराठी. जयने दिलेल्या या कॅप्शनवरून लक्षात येत आहे की आता हे दोघे बिग बॉसच्या घरात गेस्ट म्हणून येणार आहेत आणि ते घरातील सदस्यांची कान उघडणी करणार आहेत. खास करून बी टीमची कान उघडणी ते करणार आहेत, कारण त्यांच्यामध्ये एकीचं बळ नाहीये. सूरज, अंकिता सोडले तर बाकी सर्व फक्त मजा पाहत असतात, कोणी काही हालचाली करताना दिसत नाहीये. त्यामुळे आता जय उत्कर्ष बिग बॉसच्या घरात गेल्यावर काय हालचाली होतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.